नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. नांदेड शहरामध्ये दिव्यांगासाठी मोफत कृत्रिम अवयव सहाय्यभूत साधन मोजमाप शिबिर दिनांक 23-24 2 दिवसाचे शिबिर आज संपन्न. नांदेड जिल्ह्यामध्ये दिव्यांग बांधवासाठी जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन व अलिम्को मुंबई यांच्या संयुक्त उद्यमाने तसेच जिल्हा प्रशासन व जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नांदेड यांच्या सहकार्याने जिल्ह्यातील दिव्यांग बांधवासाठी CSRच्या माध्यमातून मोफत कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनाचा मोजमाप नावनोंदणी शिबिराचे मंगळवारी दिनांक 23 जुलै 2024 रोजी सुरुवात झाले व 24 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाले. या शहराच्या मगनपुरा भागातील RR Malpani मतिमंद विद्यालयात आयोजन करण्यात आले होते. मोजमाप शिबिरासाठी दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, UDID card, ऑडिओग्राफी श्रवण यंत्रणासाठी दिव्यांगत्व दिसेल असे फोटो घेऊन आज नांदेड जिल्ह्यातील अनेक दिव्यांगांनी या नावनोंदणी शिबिरामध्ये नांदेड जिल्ह्यातील 400 दिव्यांगांनी कृत्रिम अवयव सहाय्यभूत साधनाचे वाटप मोजमाप शिबिरामध्ये सहभाग नोंदवला. या शिबिरामध्ये motorised tricycle, tricycle wheelchair, CPC chair, सुगम्य केन, कुबडी जोड, मोबाईल श्रवणयंत्र, रोलेटर, वॉकिंग स्टिक आदी सहाय्यभूत साधनाचा यामध्ये समावेश आहे. शासकीय योजनेअंतर्गत गत 3 वर्षामध्ये सहाय्यभूत साधनाचा व मोटराईज ट्रायसायकलसाठी गत 5 वर्षात लाभ न घेतलेल्या लाभार्थ्यांना कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनाचे वितरण होणार आहे. यासाठी जिल्ह्यातील जास्तीत जास्त दिव्यांगांनी या कृत्रिम अवयव मोजमाप शिबिरामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. या शिबिरासाठी नांदेड जिल्ह्यातील 400 दिव्यांगांनी या शिबिरामध्ये लाभ घेतलेला आहे.